नावेतील तीन प्रवासी द. मा. मिरासदार. प्रकरण 10. सकाळी 6 वाजता जागा झालो. बघितले तो राजाही जागा झाला होता. आम्ही दोघांनीही कूस बदलून पुन्हा झोप घेण्याचा प्रयत्न केला, पण झोप एकदा गेली ती गेलीच. खरे म्हणजे लवकर उठायची काही गरज नव्हती. कसलेही काम खोळंबले नव्हते. आणखी 2 तास जरी झोपून राहिलो असतो तरी आम्हाला कोण विचारणार होते? पण बाहेर इतके स्वच्छ उजाडले होते की आणखी 5 मिनिटे झोपणेसुद्धा शक्य नव्हते. एकदा जाग आली ती आलीच. उठून बसलो. आळसटपणे बसून राहिलो. राजाने मला वर्षा दीड वर्षापूर्वी घडलेली एक गंमत मोठी खुलवून खुलवून सांगितली. ती ऐकून मला फार हसू आले. म्हणजे गंमत अशी झाली होती की राजा गेला होता त्यावेळी पुण्याला आपल्या मावशीकडे. उगीच आपले मजेने 4 दिवस एके ठिकाणी संध्याकाळी गावात भटकून स्वारी घरी परत आली. त्यावेळी हातावरचे घड्याळ केव्हातरी बिघडले अन 7लाच बंद पडले. रात्री घड्याळाकडे बघायचे कारण पडले नाही, त्यामुळे घड्याळ बंद पडले आहे हे त्याच्या लक्षातही आले नाही. रात्री स्वारी किल्ली द्यायलाही विसरली. झोपताना घड्याळ उशीखाली ठेवले आणि झोपली स्वारी. आधीच थंडीचे दिवस, त्यातून पुण्याला त्यावेळी थंडीही कडाक्याची पडली होती. लॉ कॉलेजच्या बाजूला जिथे मावशीचे घर होते तिकडे तर सकाळी 8 वाजेपर्यंत दाट धुके असायचे. लवकर उठून गावात जायचे होते म्हणून राजा भल्या पहाटेच धसक्याने जागा झाला. बाहेर अंधार होता, धुकेही दाट होते, त्यामुळे नेमके किती वाजले असावे हे काही कळले नाही. घड्याळ उचलून पाहिले तर 7 वाजलेले. शाबास, 7 वाजले, राजा ओरडला. 8ला मला गावात जायचंय अन आताच 7 झाले. आता दाढी आंघोळ केव्हा होणार, कपडे केव्हा घालणार अन गावात केव्हा पोचणार मी? छ्या छ्या, भलताच उशीर झाला बुवा. कुणी मला उठवलं कसं नाही? हातातले घड्याळ राजाने तसेच अंथरुणावर फेकून दिले. अंथरुणातून न्हाणीघरात धाव घेतली. प्रातःविधी आटपून दाढी केली. पाणी तापायला वेळ लागेल म्हणून भराभर बाहेर हौदावर जाऊन गार पाण्याच्या बादल्या टाळक्यावर ओतून घेतल्या. मग घाईघाईने कपडे घालून तो खोलीच्या बाहेर आला. पुन्हा एकदा घड्याळाकडे पाहिले. काय गंमत असेल ती असो, राजाने फेकून दिल्यामुळे म्हणा किंवा दुसऱ्या काही कारणामुळे म्हणा, पण घड्याळ पुन्हा चालू झाले होते. आता 8ला 15 मिनिटे कमी होती. खोलीचे दार ओढून घेऊन राजा पुढच्या दवाखान्यात आला. बघतो तो सगळीकडे गुडूप अंधार आणि सामसूम.
एक चिटपाखरू उठले नव्हते. सगळे डाराडूर झोपलेले. राजा म्हणाला, काय सांगू, मला अशी चीड आली म्हणतोस. अरे, सकाळचे 8-10 वाजले तरी खुशाल झोपलेत सगळे, म्हणजे काय? ते काही नाही. आता परत आलो की मावशीला खडसावून विचारले पाहिजे, ही कसली शिस्त तुझ्या घरातली? दरवाजाही बंदच होता, पण कसाबसा तो उघडून राजा लगबगीने बाहेर पडला. उशीर झाला म्हणून पहिले फरलांग दोन फरलांग राजा धावत पळतच निघाला होता. पण जसा जसा तो जिमखान्याकडे येऊ लागला तसे तसे वातावरण काही निराळेच वाटू लागले. रस्त्यावर अक्षरशः चिटपाखरूसुद्धा नव्हते. कुणीही हिंडत नव्हते, फिरत नव्हते. रस्ते सगळे निर्मनुष्य होते. फार काय, एकाही बंगल्यात कुठे हालचाल दिसत नव्हती. दिवाही लागलेला नव्हता. सगळीकडे दाट अंधार आणि धुके भरून राहिले होते. थंडी तर अंगाला विलक्षण झोंबत होती. या सगळ्या गोष्टी खऱ्या, पण म्हणून काय झाले? 8-8 वाजायला आले तरी लोकांनी उठू नये, आळशासारखे अंथरुणात घोरत पडावे म्हणजे काय? राजाला आश्चर्य वाटले. चालत चालत राजा जिमखान्यापर्यंत येऊन पोचला. तिथेही सगळा हाच प्रकार. एक दुकान उघडे नव्हते की एक माणूस इकडचा तिकडे जात नव्हता. एकही बस सुरू झालेली नव्हती. नाही म्हणायला राजाला तीन लोक भेटले. काठी आपटत आपटत चाललेले दोन गुरखे आणि एक पोलीस. राजाने डोळे चोळून पुन्हा एकदा मनगटावरच्या घड्याळात पाहिले. बरोबर 8. बाप रे, 8? तरी इतका अंधार अन सामसूम. काय हे पुण्याचे लोक आहेत बुवा! जागीच थांबून राजाने आपली गाडी एकदा चाचपली. खाली वाकून पायाकडे पाहिले, मग घड्याळाकडे. तसेच आश्चर्याने बघत तो त्या गस्तवाल्या पोलिसाकडे गेला. किती वाजले म्हणून त्याच्याजवळ चौकशी केली. किती वाजले? राजाकडे वरपासून खालपर्यंत संशयाने पाहत पोलीस दादा म्हणाले, आ, हे बघा, या माडीतनं आत्ता ठोके ऐकू येतील. नीट ऐका. राजा कान देऊन ऐकत उभा राहिला. जवळच्या माडीतल्या घड्याळाचे ठोके त्याने स्वच्छ ऐकले. तर 3च ठोके पडले की हो. राजा आश्चर्यचकित मुद्रेने म्हणाला. मग किती ठोके पडायला पाहिजे होते महाराज? पोलीस दादाने विचारले. नक्की काय? म्हणजे काय?
8 पडायला पाहिजे होते ना चांगले. हे पहा. राजाने आपले घड्याळ पुढे केले. त्याबरोबर पोलीस अण्णांनी राजाला चांगलेच छेडले. कुठं राहता साहेब तुम्ही? राजाने थोडासा विचार करून नीट पत्ता सांगितला. असं काय, हाच नाही का तुमचा पत्ता? मग असं करा तुम्ही मिस्टर, माझं ऐका. मुकाट्यानं घरी पळा पाहू अन हे तुमचं घड्याळही घेऊन चला बरोबर. हं, चला. मनाशी आश्चर्य करीत राजा मुकाट्यानं तंगडतोड करून घरी परत आला. पुन्हा बंगल्यात शिरला. आपल्या खोलीत आल्यावर पहिल्यांदा त्याला वाटले की कपडे काढावेत आणि सरळ पुन्हा झोपावे. पण पण पुन्हा उठायचे, तोंड धुवायचे, परत आंघोळ करून कपडे घालायचे. छट, झोपेचा कार्यक्रम आता नकोच. असेच आराम खुर्चीवर पडावे. पडल्या पडल्या डोळे मिटून तो डुलकी लागेल ती लागेल. पण आराम खुर्चीवर पडूनही डुलकी येईना. सारखे काहीतरी चमत्कारिक वाटू लागले. मग उठून दिवा लावला. पत्ते काढून घटकाभर पेशन्सचा डाव खेळून पाहिला, पण कुठेच मन लगेना. वेळ काही जाता जाईना. शेवटी पत्ते फेकून दिले. कुठले तरी पुस्तक काढून ते वाचण्याचा प्रयत्न केला, पण त्यातही लक्ष लागेना. अखेर तो इतका कंटाळला की पुन्हा एकदा कोट अंगात चढवून फिरायला म्हणून घराबाहेर पडला. बाहेर जिकडे तिकडे विलक्षण शुकशुकाट होता. वाटेत राजाला ठिकठिकाणी पोलीस भेटले आणि ते सगळे त्याच्याकडे संशयाने पाहू लागले. हातातल्या बॅटऱ्यांचा उजेड त्याच्या तोंडावर पाडून न्याहाळून न्याहाळून पाहू लागले. त्याच्या पाठीमागून मुकाट्याने येऊ लागले. त्याचा परिणाम असा झाला की आपण काहीतरी चमत्कारिक गोष्ट केली आहे असे राजाला वाटू लागले. मग त्याने मोठ्या रस्त्याने जायचे बंदच केले. लहान लहान वाटांनी, गल्लीबोळांनी तो हिंडू लागला. पोलिसांचा चपलांचा खाडखाड आवाज ऐकू आला की गुपचूप अंधारात उभा राहू लागला. अर्थात त्यामुळे त्याच्यावरचा संशय जास्तीच वाढला. अंधारात येऊन पोलीस त्याचा पिच्छा पुरवू लागले. इथे उभा राहून काय उद्योग करतो आहेस असे दरडावून विचारू लागले. राजाने अर्थातच समाधानकारक उत्तर न दिल्यामुळे त्यांचा संशय जास्तीच बळावला. मग साध्या पोशाखातले पोलीस घरापर्यंत त्याच्याबरोबर आले. सांगितलेल्या ठिकाणी हा राहतो याची त्यांनी खात्री करून घेतली. दार उघडून राजा निमूटपणे बंगल्यात शिरेपर्यंत ते त्याच्याबरोबर होते. राजा आत गेल्यावरही ते दोघेजण बराच वेळ बंगल्याभोवती टेहळणी करीत उभेच होते.
आत शिरल्यावर राजाला वाटले की आता असेच स्वयंपाकघरात जावे आणि चहा करून प्यावा, म्हणजे तेवढाच वेळ जाईल. पण स्वयंपाकघरात जाऊनही त्याला स्टोव्ह सापडेना. स्टोव्ह सापडला तरी काकडा दिसेना. स्पिरिटची बाटलीही कुठे दिसेना. कपाटे उघडून चहा साखरेचे डबे हुडकावेत असे क्षणभर राजाच्या मनात येऊन गेले. पण पुन्हा त्याची त्यालाच भीती वाटली. न जाणो हातातला एखादा डब्बा पडला आणि धाडदिशी आवाज झाला म्हणजे मग मावशी एकदम घाबरून उठेल. तिला वाटेल की स्वयंपाकघरात कुणी चोरच शिरला आहे. ती मोठ्यांदा ओरडू लागेल. मग काय, हे बाहेरचे पोलीस तेवढेच निमित्त उचलून बेलाशक आत घुसतील आणि आपल्याला हातकड्याच घालतील. चांगले मिरवीत मिरवीत फरासखान्यात नेतील. आतापर्यंत घडलेल्या प्रकारामुळे राजा आधीच हबकला होता. त्यातून पोलीस म्हटल्यावर तर तो गंगरूनच गेला. त्याला पुढचे सगळे मरण दिसू लागले. कोर्टात आपली चौकशी सुरू आहे. आपण जीव तोडून सगळ्यांना सांगतो आहोत की अहो, मी सभ्य माणूस आहे, मी काहीसुद्धा केलेले नाही. पण एकाचाही आपल्या बोलण्यावर विश्वास बसत नाही. आपल्याला 20 वर्षे सक्त मजुरीची शिक्षा होते. छट, नकोच ते चहा पिणे. राजाला दरदरून घाम फुटला. कोटावरून दोन्ही हात छातीभोवती बांधून स्वारी एका आरामखुर्चीवर स्वस्थ पडून राहिली. मावशी आणि घरातली माणसे उठेपर्यंत अगदी शांतपणे पडून राहिली. इतकी सगळी हकीकत मला सांगून राजा म्हणाला, छा बुवा, तेव्हापासून कानाला खडा अगदी. सकाळी लवकर उठून लवकर म्हणून कधी उठायचं नाही, अगदी दगडावरची रेघ. राजा आपल्या आयुष्यातला हा रोमहर्षक अनुभव मला सांगत होता आणि मी अंगाभोवती चादर गुंडाळून घेऊन मोठ्या एकाग्रतेने ऐकत होतो. राजाची गोष्ट सांगून संपली. मग मी बंडूला उठवण्याच्या उद्योगाला लागलो. बंडू अजून पालथे तोंड करून झोपला होता. हातात वल्हे घेऊन मी त्याला ढोसायला सुरुवात केली. वल्ह्याचा तिसऱ्यांदा दणका ठेवून दिला तेव्हा थोडासा उपयोग झाला. अ अ करीत तो एका कुशीला वळला. म्हणाला, आ हा हा, आलोच एक मिनिटात. एवढी बुटाची लेस बांधतो आणि आलोच. मी त्याला आणखी एक फटका ठेवून दिला. अहो महाराज, आपण घरी आहात.
अहो महाराज, आपण घरी नाहीत, नावेत झोपला आहात, नावेत. उठा आता. मग मात्र तो उठून बसला. मोत्या त्याच्या पाठीवर डोके ठेवून पसरला होता. त्यालाही त्याने हाडहाड करून बाजूला ढकलले. पडद्याचे कापड वर सारून आम्ही सगळ्यांनीच डोकी बाहेर काढली आणि नदीच्या पात्राकडे पाहिले. पाण्याकडे पाहून अंगावर काटाच आला. रात्री झोपायच्या आधी असे ठरले होते की भल्या पहाटे उठायचे आणि अंगावरचे कपडे काढून ताडकन नदीत उड्या ठोकायच्या, चांगले झकास पोहायचे. आता सकाळ उजाडली होती, पण पोहण्याचा उत्साह कुणाच्याच तोंडावर दिसत नव्हता. पाणी भलतेच गार होते. वाराही गार सुटला होता. थंडी वाजत होती. बंडूने इकडे तिकडे पाहून विचारले, हां मग कोण उडी ठोकणार पहिल्यांदा? कुणीच काही बोलले नाही. राजा मुकाट्याने पाठीमागे वळला. पडद्याच्या आत शिरून त्याने अंगावर चादर ओढून घेतलीसुद्धा. मेल्याने तर गळाच काढला. बंडूने पहिल्यांदा हा हूं केले, पण नंतर छे बुवा, पोहल्यावर परत नावेत चढायची सोय नाही नीट, असा अभिप्राय देऊन तोही माघारी फिरला. सगळ्यांनी असा दगा दिला तरी मी हटलो नव्हतो. पोहायचे हे नक्की, पण पाण्यात एकदम धबकदिशी उडी टाकायची हे नाही आपल्याला पसंत. न जाणो कुठे शेवाळ असते, घाळ असतो, उगीच धोका पत्करा कशाला, नाही का? त्यापेक्षा सरळ काठावर जावे आणि अंगावर थोडेसे पाणी प्यावे, असा विचार करून मी टॉवेल खांद्यावर टाकला आणि काठाकडे निघालो. पाण्यामध्ये झाडाची एक फांदी छानशी बुडाली होती. तिच्यावर पाय देत निघालो. गारठा चांगला होता. गार वारे तर एखाद्या सुरीसारखे अंग कापत होते. वाटले अंगावर थोडेसे पाणी घ्यावे असा विचार आपण केला खरा, पण या हवेत कशाला हा हट्ट? सरळ पाठीमागे वळून नावेत जावे आणि कपडे घालावेत हेच बरे. पण मी मागे वळलो मात्र त्या दगलबाज फांदीने एकदम कडकडकड असा आवाज केला आणि काय झाले काय नाही हे कळायच्या आतच मी आणि टॉवेल दोघेही नदीच्या पात्रात गडप होऊन गेलो. अर्ध्या मिनिटात धडपड करीत मी डोके पाण्याबाहेर काढले. बघितले तो मी पाण्याच्या ऐन धारेतच आलो होतो आणि पोटात निदान एक शेरभर तरी पाणी गेलेले होते.
वर येता क्षणीच पहिल्यांदा जे ऐकू आले ते बंडूचे ओरडणे, बापरे राजा, अरे बाळू उतरला की पाण्यात. मला वाटलं नव्हतं बाळू असलं धाडस करील म्हणून. त्यावर राजाने विचारलेले ऐकू आले, पण सुखरूप आहे ना स्वारी? काय रे, कसं काय? आहा, काय सांगू. मी म्हटले, लेको तुम्ही अगदी नतद्रष्ट कर्मदरिद्री लोक. हॅट, अशी मजा आहे बघा तर खरी गंमत. हं, ठोका उडी. काय पहिल्यांदा थोडा अंगावर काटा येईल तेवढाच, पुढं मजाच मजा. पण माझ्या बोलण्याचा काही उपयोग झाला नाही. दोघांचेही समाधान झाले नाही. कपडे तर एकानेही काढले नाहीत. <clears throat> पोहून नावेत वर चढलो तेव्हा भलताच काकडून गेलो होतो. दातांवर दात आपटीत हू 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 करीत मी सदरा घ्यायला गेलो आणि तोल जाऊन पुन्हा एकदा पाण्यात पडलो. मला आधीच चिडल्यासारखे झाले होते, त्यातून राजा उगीचच दात काढून हसू लागला. हसायला काय झाले म्हणून विचारले तर राजा आणखीनच मोठ्यांदा खिदळू लागला. मला बुवा चीडच आली. ओरडून ओरडून त्याला बजावले की तू म्हणजे एक गाढव, महामूर्ख, अक्कलशून्य असा ठोंबे आहेस. पण त्याला गाढवाला या शिव्याचे काही वाटले नाही. फी फी करून तो पहिल्यापेक्षा जोराने हसू लागला. पाण्यात पडलेला सदरा घेऊन मी परत नावेत चढत होतो. एकदम माझ्या ध्यानात आले की हा सदरा आपला नव्हे, चुकून राजाचाच सदरा आपण उचलला. पण एकदा राजाकडे एकदा त्याच्या सदऱ्याकडे आळीपाळीने पाहू लागलो. मलाही गंमत वाटू लागली. हळूहळू मीही हसू लागलो. शेवटी तर मला अगदी हसे आवरेनासे झाले. इतके की हसण्याच्या नादात मी तो सदरा पुन्हा पाण्यात सोडून दिला. ही ही, तो माझा शर्ट नाहीच मुळी. आ, मग तुझाच शर्ट आहे हा. हा. हे ऐकल्यावर राजाचा चेहरा असा झपाट्याने बदलला म्हणता की बापरे, तसा प्रकार मी जन्मात कधी पाहिला नव्हता. काय? ओरडून म्हणाला, गाढव, मूर्ख, नीच, सदरा नीट धरून ठेवायला तुला काय झालं होतं? अन कपडेच बदलायचे होते तुला तर गध्या काठावर का धडपडला नाहीस, नालायक माणूस. आणि पाण्यात उडी टाकून धडपडत जाऊन त्याने सदरा परत आणला. मी परोपरीने त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. झालेल्या प्रकारातील गमतीकडे लक्ष दे म्हणून सांगितले. पण तो काही केल्या ऐकेना. त्याचा पारा चढला तो चढलाच. राजाचे डोके जरा चमत्कारिकच आहे. काही वेळेला त्याला विनोद कळतच नाही. आमचे हे सगळे होईपर्यंत बंडूच्या डोक्यात काही निराळेच चालले होते. सकाळच्या न्याहारीला थालीपीठ केले तर किती मजा येईल याचे त्याने रसभरीत वर्णन केले. पण थालीपीठ करणार कोण असे आम्ही विचारले तेव्हा तो म्हणाला, वाह, म्हणजे काय? अर्थात मी. माझा अगदी हातखंडा जिन्नस हा. बंडूच्या एकंदर बोलण्यावरून आम्हाला एवढाच बोध झाला की बंडूने हा जिन्नस अनेक वेळा केला आहे. थालपीठ तो अगदी उत्तम करतो. ज्याने ज्याने म्हणून बंडूच्या हातचे थालीपीठ खाल्ले त्याच्या त्याच्या तोंडात अजून त्याची चव आहे. बंडूच्या हातचे थालीपीठ खायला मिळत असेल तर लोक जीव टाकायला तयार होतात. बंडूने आपल्या सुगरणपणाचे इतके वर्णन चालवले तेव्हा आमच्या तोंडाला पाणी सुटले. आम्ही मुकाट्याने त्याला स्टोव्ह काढून दिला. तवा दिला, पीठ दिले, सगळी तयारी करून ठेवून आम्ही त्याला नम्रतापूर्वक विनंती केली की बाबा रे, काय वाटेल ते कर, पण तुझ्या हातचे थालीपीठ आम्हाला आमच्या पोटात जाऊ दे. बंडू थालीपीठ करायच्या तयारीला लागला खरा, पण काय असेल ते असो, पीठ मळण्यापासून त्याचे काहीतरी बिघडलेले दिसले. पहिल्यांदा ते भलतेच घट्ट झाले. नंतर पाणी घातले तेव्हा त्याचे एकदम प्रवाही पदार्थात रूपांतर झाले. पुन्हा थोडं पीठ घाल, पुन्हा पाणी घाल असा काहीतरी उद्योग करून त्याने अखेरीस त्याचा गोळा केला. थापटून थापटून त्याची थालीपीठेही तयार केली, पण ती तव्यावर टाकण्याचा व्याप त्याला तितकासा जमतो आहे असे आम्हाला दिसेना. तव्याला हात लावला की बोटं झाडीत तो मागे येई. मग कुणाला तरी उगीचच शिव्या घालीत तो स्टोव्हच्या भोवती नाचे. पहिल्या पहिल्यांदा आम्हाला नीटसे कळले नाही. आम्हाला वाटले की थालीपीठ तयार करताना असा काहीतरी प्रकार करण्याची चाल असावी. थालीपीठे आम्ही कधी खाल्ली नव्हती असे नाही, पण बंडूचे थालीपीठ काही विशेष होते. बंडूचे थालीपीठ काही विशेष होते तेव्हा ती करण्याची रीतही काही वेगळीच असावी असे आम्हाला खात्रीपूर्वक वाटले. मध्ये मोत्यानेही एकदा तव्याला तोंड लावले आणि नाकाने हुंगून पाहिले, पण त्यालाही असा जोरदार चटका बसला की तोही ओरडू लागला आणि नाचू लागला. एकंदरीत थालीपीठ करण्याचा हा प्रयोग आम्हाला फारच सुरस आणि मनोरंजक वाटला. तो संपला तेव्हा आम्हाला खरोखरच फार वाईट वाटले. जो पदार्थ तयार व्हावा अशी आमची अपेक्षा होती तसा तो काही झालेला दिसला नाही.
पाणी आणि पीठ यांचे योग्य प्रमाण साधण्याच्या भरात मुळात त्या पदार्थांची बरीच नासाडी झाली होती. राहिलेल्यांतून थालीपीठासारखे दिसणारे दोन तुकडे तव्यातून निघाले. त्यांचा आकार आणि रंग बघूनच आमची भूक खलास झाली. ते दोन तुकडे हातात घेऊन बंडू म्हणाला, हा लेकाचा तवा चांगला नव्हता रे. हा तवा जर झकास असता ना तर थालीपीठ अशी फर्मास झाली असती म्हणून सांगू. अन पीठही जरा. आम्ही त्याचे समाधान केले. झाली गोष्ट होऊन गेली. आता चांगला तवा आणि पीठ मिळाले तरच याच्या भानगडीत पड, तोपर्यंत अजिबात याच्या वाटेला जाऊ नकोस, असे आम्ही त्याला आर्जवपूर्वक सांगितले आणि त्यानेही ती गोष्ट मान्य केली. आमचे खाणे आटोपेपर्यंत उन्हे बरीच वर आली होती. भणाभणा वाहणारे गारवारे आता बंद झाले होते. वातावरणात सकाळीच प्रसन्नता भरून राहिली होती. सुट्टीचे असे काही निर्मळ रमणीय रूप सगळीकडे दिसत होते की आम्ही कुणी 20व्या शतकातली माणसे आहोत हे आम्हालाही खरे वाटत नव्हते. सकाळच्या कोवळ्या उन्हाचा तवंग नदीच्या संथ पाण्यावर लहरत होता आणि त्या विलक्षण दृश्याने भारून जाऊन जुन्या गोष्टी आठवीत आम्ही निस्तब्धपणे बसून राहिलो होतो. प्रकरण 10 येथे समाप्त. नावेतील तीन प्रवासी, द. मा. मिरासदार.